नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजेच घटस्थापना कशी करावी हे पाहणार आहोत. नवरात्रीत देवीची उपासना सुरू करण्यासाठी घटस्थापना हा पहिला आणि अत्यंत पवित्र सोहळा मानला जातो. घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदावी यासाठी हा विधी अतिमहत्त्वाचा आहे. चला तर पाहूया घटस्थापनेची संपूर्ण पद्धत, आवश्यक साहित्य आणि पूजाविधी. घटस्थापनेचे महत्त्व. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. या दिवशी कलशात शक्तिस्वरूप देवीचं आवाहन करून तिला घरात स्थापन केलं जातं. हा कलश म्हणजे विश्वाची निर्मिती आणि देवी शक्तीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे या घटस्थापनेत पवित्रता, नियम आणि भक्तिभाव ठेवणे खूप आवश्यक आहे. घटस्थापनेसाठी आवश्यक साहित्य: स्वच्छ मातीचं भांड किंवा पितळी तांब्या, स्वच्छ माती व जवाच्या बिया, तांबे, पितळी कलश, आंब्याची पाने पाच किंवा सात, पाणी गंगाजल असेल तर उत्तम, सुपारी, नाणी, पंचरत्न शक्य असल्यास, लाल वस्त्र, ओढणी, कापड, नारळ, शेंडीस्कट, फुलं, हार, रांगोळी, अगरबत्ती, दिवा, तूप, कापसाच्या वात, हळद, कुंकू, अक्षता, बेलपत्र, दुर्वा, देवीचे चित्र किंवा मूर्ती. घटस्थापना करण्याची योग्य वेळ, मुहूर्त. घटस्थापना सूर्योदयापासून साधारण दुपारी दहा वाजेपर्यंत करणे शुभ मानले जाते. या वेळेत केलेली पूजा फलदायी होते. शक्यतो घटस्थापना ब्राह्ममुहूर्त किंवा प्रातःकाळीच करावी. घटस्थापनेची कृती. स्टेप एक, जागेची शुद्धी. घरातील ईशान्य कोपरा, पूर्वोत्तर बाजू किंवा पूजा घर स्वच्छ करा. पाट ठेवून त्यावर लाल वस्त्र अंथरा आणि रांगोळी काढा. स्टेप दोन, जव पेरणी. मातीच्या भांड्यात स्वच्छ माती टाका. त्यात जवाच्या बिया पेरा व थोडंसं पाणी शिंपडा. हे जव नवरात्रीभर वाढत जातात आणि शेती, समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. स्टेप तीन, कलशाची तयारी. कलश स्वच्छ धुवा व त्यावर स्वस्तिक काढा. कलशात स्वच्छ पाणी, अक्षता, नाणी, सुपारी, पंचरत्न टाका. कलशाच्या तोंडावर आंब्याची पाच पाने ठेवा. वर नारळ शेंडीस्कट ठेवून त्यावर लाल कापड बांधा. स्टेप चार, पूजन व आवाहन. कलशाच्या आजूबाजूला फुलं, हार, अक्षता ठेवा. दिवा लावा, अगरबत्ती प्रज्वलित करा. देवीचं आवाहन करून मंत्र म्हणा. ओम दुः दुर्गायै नमः. देवीला हळदी, कुंकू, फुलं अर्पण करा. मनोभावे प्रार्थना करा, हे आई दुर्गे, या नवरात्रीत माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी व आरोग्य नांदो. नवरात्रीतील नियम. नवरात्रीच्या नऊ दिवसांत दररोज सकाळी संध्याकाळी देवीची आरती करा. दिवा अखंड ठेवण्याची प्रथा अनेक घरात आहे. उपवास, नैवेद्य, भजन, कीर्तन करून नवरात्री भक्तिमय साजरी करा. नवरात्री संपल्यावर विजयादशमीला घट विसर्जन करा. घटस्थापनेचं आध्यात्मिक महत्त्व. कलश म्हणजे ब्रह्मांडाचं प्रतीक आणि नारळ म्हणजे ऊर्जेचं व ज्ञानाचं प्रतीक. आंब्याची पानं ही पवित्रता व समृद्धी दर्शवतात. जव पेरणी ही शेती, अन्नधान्य आणि जीवनाची वाढ यांचं प्रतीक आहे.
घटस्थापनेत देवीचं आवाहन केल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि शांती निर्माण होते. नवरात्रीचे नऊ दिवस आणि देवी. प्रत्येक दिवशी एका स्वरूपाची पूजा केली जाते. एक. प्रथम दिवस शैलपुत्री, ध्यान, संयम, श्रद्धा. दोन. दुसरा दिवस ब्रह्मचारिणी, ज्ञान, तपस्या. तीन. तिसरा दिवस चंद्रघंटा, धैर्य, पराक्रम. चार. चौथा दिवस कुष्मांडा, सृजनशक्ती. पाच. पाचवा दिवस स्कंदमाता, मातृत्व, संरक्षण. सहा. सहावा दिवस कात्यायनी, शक्ती, साहस. सात. सातवा दिवस कालरात्री, भीती दूर करणारी, रक्षण करणारी. आठ. आठवा दिवस महागौरी, शुद्धता, शांती. नऊ. नववा दिवस सिद्धिदात्री, संपूर्णता, सिद्धी, मोक्ष. या प्रत्येक दिवशी संबंधित देवीला वेगवेगळे नैवेद्य आणि रंग अर्पण करणे शुभ मानले जाते. नवरात्रीचे नऊ रंग, वर्षानुसार बदल होतो. नवरात्रीत प्रत्येक दिवशी एक विशिष्ट रंग परिधान केला जातो. हे रंग देवीच्या विविध रूपांचं प्रतीक आहेत, जसं की पांढरा म्हणजे शांती, लाल म्हणजे शक्ती, हिरवा म्हणजे समृद्धी इत्यादी. भक्तांनी त्या रंगाचे वस्त्र परिधान करून देवीची आराधना करावी. रोजच्या पूजेचा क्रम. एक. सकाळी स्नान करून देवीसमोर स्वच्छ मनाने बसा. दोन. दिवा, अगरबत्ती, धूप, नैवेद्य अर्पण करा. तीन. मंत्रजप करा, ओम दुर् दुर्गायै नमः. चार. आरती करा, जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी. पाच. संध्याकाळी पुन्हा दिवा लावा, आरती करा. सहा. शक्य असल्यास अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा देवीचं नाव जपा. विजयादशमी घट विसर्जन. नवरात्रीचे नऊ दिवस पूर्ण झाल्यावर दहाव्या दिवशी घट विसर्जन केलं जातं. सर्वप्रथम देवीची आरती करून आभार मानावेत. कलशातील पाणी, जाव, नारळ हे पवित्र मानून झाडांना किंवा नदी, तलावात विसर्जित करावं. हे विसर्जन म्हणजे आपण देवीला सन्मानपूर्वक निरोप देतो आणि तिच्या कृपेने जीवनात समृद्धी नांदावी अशी प्रार्थना करतो. मित्रांनो, नवरात्रीत घटस्थापना केल्याने आपलं घर देवीच्या शक्तीने पवित्र होतं. रोजच्या पूजेमुळे मनशांती, सकारात्मकता आणि श्रद्धा वाढते. घटस्थापना ही फक्त पूजा नसून ती भक्ती, शिस्त आणि आपल्या परंपरेशी जोडलेली एक सुंदर संकल्पना आहे. या नवरात्रीत तुम्ही भक्तिभावाने घटस्थापना करा आणि देवीची कृपा लाभो हीच शुभेच्छा. जय भवानी, जय दुर्गा. घटस्थापनेशी निगडीत पौराणिक कथा. देवीने महिषासुराचा वध करण्यापूर्वी नऊ दिवस सतत युद्ध केलं होतं. त्या युद्धाच्या स्मरणार्थ नवरात्री साजरी केली जाते. या युद्धात देवीने वेगवेगळी रूपं धारण केली, म्हणून नवरात्रीत नऊ देवींची पूजा केली जाते. कलशातील पाणी म्हणजे जीवनाचं मूळ, नारळ म्हणजे शक्तीचं फळ, तर जव पेरणी म्हणजे सृष्टीची वाढ, असं प्रतिकात्मक दर्शन आपल्याला या विधीत मिळतं. उपवासाचे महत्त्व. नवरात्रीत अनेक लोक उपवास करतात. यामागचं कारण फक्त धार्मिक नसून आरोग्यदायी देखील आहे. उपवासामुळे शरीरातील विषारी पदार्थ निघून जातात, पचनसंस्था सुधारते आणि मन एकाग्र होतं. उपवास करताना फळं, दूध, साबुदाणा खिचडी, शेंगदाणा लाडू, उपवास भगर, राजगिरा लाडू यांचा समावेश करावा. महत्त्वाचं म्हणजे उपवासात अतिखाणं टाळा, संयम ठेवा आणि मन भक्तीत एकाग्र करा.
नैवेद्य आणि प्रसाद. नवरात्रीत देवीला रोज वेगवेगळे नैवेद्य अर्पण करतात. उदा. पहिल्या दिवशी शुद्ध तुपाचा नैवेद्य, दुसऱ्या दिवशी साखर, तिसऱ्या दिवशी दूध, चौथ्या दिवशी नारळ, पाचव्या दिवशी लाडू, सहाव्या दिवशी फळं, सातव्या दिवशी गूळ धन्याचा नैवेद्य, आठव्या दिवशी पुरी, भाजी, खीर, नवव्या दिवशी हलवा किंवा कडधान्याचा नैवेद्य. भक्तिभावाने दिलेला कोणताही नैवेद्य देवीला प्रिय असतो. नवरात्रीतील घरगुती सवयी. या नऊ दिवसांत घरात जास्तीत जास्त शुद्धता व स्वच्छता ठेवावी. वाद विवाद, राग, कटुता टाळावी. रोज सकाळ संध्याकाळ आरती करावी. शक्यतो या दिवसांत तामसिक अन्न, मांसाहार, मद्यपान टाळावं. घरात भजन, कीर्तन, देवीचं स्तोत्र म्हणावं. भक्तांना मिळणारे फायदे. घटस्थापना केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अडथळे, संकट दूर होतात आणि कामांमध्ये यश मिळतं. देवी दुर्गेची कृपा असल्याने घरात सुख, शांती नांदते. कुटुंबातील सर्वांना मानसिक व शारीरिक आरोग्य लाभतं. आयुष्यभरासाठी श्रद्धा व भक्ती टिकून राहते. जर अखंड दिवा लावला असेल तर त्याची नीट काळजी घ्या. दिवा विझू देऊ नका. देवीसमोर रोज थोडं गोड नैवेद्य ठेवा आणि नंतर कुटुंबियांमध्ये प्रसाद वाटा. देवीचं नाव घेताना मनापासून प्रार्थना करा, कारण खरी शक्ती ही श्रद्धेत आहे. मित्रांनो, घटस्थापना हा केवळ एक विधी नसून तो आपल्या जीवनात भक्ती, शिस्त, श्रद्धा आणि सकारात्मकता आणणारा एक दिव्य संस्कार आहे. नवरात्रीचे हे नऊ दिवस म्हणजे भक्ती, आनंद, उपासना आणि आत्मशुद्धीचे दिवस आहेत. आपण मनापासून घटस्थापना करून देवीची आराधना केली तर निश्चितच तिचा आशीर्वाद आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणेल. जय भवानी, जय दुर्गा, जय माता दी.